आली बघा शेरड मसरा घेऊन. शेरड काय नवऱ्यान घेऊन गेलं, पण मसरा का मी आणलेली बघा.
नाही जा आता घरी, मी आता आलो जा.
नाही नाही, माझी मी राखते राखते बायानं जाऊ.
अरे जा की आता बघ जा घरी काय तरी.
का बघायचंय आता?
पोटा पाण्याचं नको बघायला काय.
नाही नाही, आता भाऊजाई करेल की का?
हेच करते ती.
नाही नाही, भाऊजाई करेल की, घालेल आता लय गाज तुम्हाला.
हो.
नाही नाही, दावला बावर रंग. आम्ही काय म्हणत होते, अहो शेवटी बायको ती बायकोच असते, एवढं ध्यानात राहू द्या.
आता येते ती मी दुसरं तुला द्यायची.
हा, एक म्हैस देणार नाही मी, ही बादरीन मिली तर गेली, एक म्हैस देत नाही. हा, मी एक सकट शेळी देत नाही, एक सकट म्हैस देत नाही.
मी निमी शेरडं द्यायची आणि दोन खोल्या आपल्याला आणि गाडी आणि चार चाकी, चार चाकी आपल्या आत करायचं नाही आपल्याला चार चाकी.
मला खोल्या हो का, मला तुम्हाला बोलायचं नाही आणि तुमच्या भावाला. अव तुम्हाला स्प्लेंडर गाडी चालवा येईना, चार चाकी चालवायला लागला. आ नाही नाही, चार चाकी सकट आता भाव म्हणतोय माझ्या नावे करून दे.
हे मी देत नाही.
काय राहिलं ज्या जीवनात येऊन काय राहिलं तुम्हाला सांगा?
नाही मी कोणाला
हा, देत नाही कोणाला. नाही नाही, आता मला असं म्हणायचं आहे, घर बांधता हे माझा भाव आहे, काळजाच तुकडा आहे, मला वायला ठेवत नाही. आता म्हणा ना भाव कसा म्हणायला लागला वायला राहा म्हणून. नाही ना, माझं काय चुकलंय का?
ती वायला ती गोडीत राहा म्हणते मला.
काय गोडीत राहायचंय? गोडीत बी राहायचं नाही, असं बी राहायचं, वायलच राहायचं नाही. पहिलं मी वायलं मग तेव्हा दिलं तुमच्या भावानं वायलं. हा, आता कशाला वायलं राहायचंय? आता वायलं राहायचं नाही. नाही नाही, अहो शेवटी बायको ती बायको असते, तुम्हाला बी कळलं पाहिजे. नाही नाही, अजून रंग धावला नाही भावानं, थोडा थोडा धावाय चालू झालाय, अजून पुढे पुढे होतंय काय बघा निसतात. तर गाडी मागितले, परत आता जमीन मागणार, असं आहे तुमच्या भावाचं.
मग त्याचा हिस्सा चुकणार आहे का? ते बार काय म्हणलं ते द्यावं लागतं.
इसा नाही चुकणार, पण नाही नाही, तुम्ही म्हणले की माझा भाव व्हायला ठेवत नाही, आता कसं ठेवायला लागला भाव व्हायला? आ कसं भाव व्हायला ठेवायला लागला सांगे?
जा बाहेर जा.
काय कुठं जाणार आहे मी? जात नाही. तुम्ही जावा, माझी मी मसरा राखून नाही, मी बांधते, दुध काढते, फकडे घालून बी येते दूध. मला कोणाची गरज बी नाही, काय घेणं देणं नाही मला.
आपल्याला ह्या दोन घ्यायचं.
नाही दोन काय, एक सकट मी कोणाला देत नाही, सगळी माझी जायची.
तुझ्या बाप तुला केलं
माझ्या बापान काय नाही नाही, वायलं राहायचं काय तुम्हाला आता?
मग आता वाढला
मध्ये मी वायलं राहायचं चला मध्ये तेव्हा नाही थोबाडा हल्लं. आ वाचा थडकली होती काय कुठं तुमची?
आता नाही, आता नाही.
नाही नाही, आता कशी राहिलं वाहिलं मी? आता मी वाहिलं राहते काय? अहो आता तरी कळलं का? आता तरी डोळे उघडा. भावानं घर बांधून घेतलं आणि आता वायला राहा म्हणतोय भाव. एवढं तरी बुद्धी पाहिजे टकुरीत.
अगे ते घर बांधून व्हायला राहायचं इकडं चांगलं झालं.
काय चांगलं झालं?
आपल्याला चांगल्या मोठ्या लाट
नको नको नको. या एका हॉलाला खोलीला कोण खात, कोण खात?
ती म्हणते मला चार चाकी देईन, बुलेट स्प्लेंडर तुला घेईन मला. तू हॉल आणि ती आल्या गोष्टी. मी काय म्हणलं, तसं नाही म्हणलं, स्प्लेंडर आणि ती घेतो मी आणि दोन हॉल आणि ती खोली. मग ती म्हणते नाही नाही तर मग राहील.
नाही तर बस वाजवत मला, मग आम्हाला काय घेऊन देणे.
कुठलं घ्या म्हणलं.
अहो पण मला वाहिलेच राहायच नाही. मी मी ही बादरी वाहिलं राहिल तर घर फुटल. नाही, घर फुटत नाही. अहो मी वाहिलं राहिली तर हाय.
आता काय संपलं.
आव भावानं रंग दावला काय?
नाही नाही,
सरडा कसा रंग दाव तसं भावानं दावाय चालू केलंय.
भावानं जरी रंग दाखवला तर मी फसलो नाही.
नाही नाही, फसला फसायचा राहिला आता.
कारण का मी घराचं काम करून घेतलं, घर आपल्याला निम झालं, शेड निम झालं, मसर निमी झाली, शेरड निमी झाली, निवारा इथं झाला, गाडी झाली, चार चाकी.
नाही नाही, मध्ये भाव शर्ट इकायचा खंडवा इकायचा म्हणला, व्हायला राहायचं म्हणला आता. नाही नाही, नेमकं काय टकुरीत चालू आहे?
आपली नेहमी चार घ्यायची आणि बाकीची चार इकडे इकडे आपल्या आपल्या ठेवायची.
आव आईनं काय इकायसाठी खंडवा तयार केलेला नाही. आ नाही नाही, इकायसाठी खंडवा तयार केला नाही, एवढं देण्यात राहू द्या तुमच्या.
तू पुढचं बोलायचं नाही.
तो तुम्ही पुढचं बोलायचं नाही. इतक्या दिवस मी तुमच्या संगतीला नव्हते, अजून सकट तुमची संगत नकोय मला. हा.
तू घेतोय निम ती घे ना नाही नाही, सगळंच मी भावाय नाव करून टाकेन.
नाही नाही, नियम नाही, मला व्हायलाच राहायचं नाही. हा करा करा. नाही नाही, करा गे.
मोकळ ठेवीन तुला मग.
अजून जिरली नाही वाटतंय तुमची. नाही जिरवायची राहिले अजून, ह्या बिचारीची जिरली नाही अजून, जिरवायची आहे वाटतंय भावानं, त्याशिवाय कळणार नाही. आणि भाव करून घेणार स्वतःचं नाव गॉड बोलून गॉड बोलून. अजून कळलं नाही वाटतंय भावाचा रंग. कळल थोड्या दिवसानं, कळल थोड्या दिवसातच रंग धावतोय भाव, एवढं ध्यानात ठेवा. बायकोला स्वतःच्या जागी जाऊन सलाईनी लावून आ मरायला लागले बी, तिचा निकाल झाला या. खातीये या, फिरतीय या, बोलतीये, मला मारतीये, चापटा लावतीये, काय म्हणते ते गाल बुचर घेतीये. आ आणि हिला काय झालं या सलाईनी लावायला स्वांग करते यान. सलाईन लावायला लागले तर जगची हल्ली नसती की मेकअप करून जाते आणि तिला काय या. आ तेव्हा नाही तिला दुखणं जातंय कुठं, तर दुखणं जातंय कुठं नेमकं? आ हसाय खेळाय पाहिजे, खाय पाहिजे, फिराय पाहिजे, शेलक पाहिजे, मग हाय बघा पुनमी. त्याशिवाय पुनमी नाही. या पुनमीला म्याच वळखलंय, कोणी सकट अजून वळखलंय, कळलं का?
आणि अजून भावाला काय रंग दावलं नाही. औ दगडाव बसून चालत नसत.
अगे मी हुशार आहे.
कशाच हुशार आहे? डोंबल्याच हुशार आहे तुम्ही.
मला गाडी नावा करून गोड बोलत होता, मी लगेच ढकलून दिला त्याला.
हा हा हा. ते गोड बोलून करून घेणार आहे ना हो, तुमच्या ध्यानात राहू द्या.
देत नाही ना.
अहो तुमच्या नावावर आहे पण ते मालक झालाय. दररोज गाडी कोण चालवतोय? भाऊच चालवतोय की. आणि अजून स्वतःच्या नावावर गाडी पाहिजे. हा केली भावाच्या नावावर गाडी, बसा की शांत. हा भावाच्या नावावर दिसते गाडी पण मालक स्वतःच आहे की, एवढं तर समजलं पाहिजे. हा मेंदू नसले पाक करते ती माणसं. मला नुसतं टकोरीला याप झाले. ही माणसं मला एकदा मारून टाकतील तेव्हा ती शांत राहतील, नाहीतर शांत राहत नाही ती. घरबार तसलंच आहे, एक चांगलं नाही. मसर वाळून जार घालवले तेव्हा का म्या सोडून आली की बिचारा आलाय मागणं आता शर्ट घालून. आ शर्ट बी 12ला सोडते ती आणि 2ला घालते ती. नुसतं येडं गई आपण. मी सोडली ती बघा 3 वाजल्यापासून, आता 5:30 5:45 6 वाजता आल्या, तर अजून जनावर माझी हिंडते ती चौका. अजून मी अजून तासभर तर हिंडवते, परत जाते पिंडी पिंडी काय पाणी पिते ते आता इथं तळ्यात एकदा घालते, पाणी पिली की झाली की मग परत काय टेन्शन आहे. पाणी अजून आमच्या तळ्याचं आहे बघा एवढं. आता पावसाचं तर वातावरण आहे, पाऊस तर काय येणार. पेरायच्या वेळेस बी पेरून घेतलं नाही, काय केलं नाही. आता नांगरले तीन सगळे, आता रानं पेरून जनावरांच्या टायमिंगला वैरण येईल का? ही माणसं नुसतं टकुरी पडले वागते, काय करायचं आणि काय नाही. हा? कसं आहे पाणी आमच्याकडलं वातावरण कसं आहे सांगा. हं. ऊन पडलंय आज, पाऊस काय येईना. पाऊस आला म्हणजे जरा पेरायचं काय अवघड. I I निघा घरी, निघा, मी जात नाही घरी.
मला आत्मचिंतन करायचं आहे.
कशात चिंतन करताय? बायको मारू दे म्हणून.
या निसर्गाच्या तळ्याच्या काठाला बसून दोन मला शांती घेऊ दे.
कशात शांत आहे? तेवढंच तुम्हाला येत आहे की नाही? अजून जीवनात काय आलं नाही तुम्हाला शेवटी. हा चिंतन करायचं कशाला? बायको मारू दे म्हणून चिंतन आहे का? हा होय घुमा घुमा पांघरून. अजून भावानं वळख नाही का तुम्ही भावाला वळख नाही?
हो नाटक करू नको.
नाही नाही नाटक कराय बसलाय शांत की तुम्ही.
एका दगडात पाडीन खाली.
अजून दगडात पाडायचं म्हणून तर हो का मला तुमच्या संगत राहायचं बी नाही आणि व्हायला बी राहायचं नाही.
ए पण जा निघून जा.
हा कुठं निघून जाऊ?
तुझा इथं काय संबंध नाही.
मग उठा तुम्ही, माय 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 मसरा मी राखायला.
तुझ्या बापाची मसर आहे.
उठा तुम्ही, हो का नाही पाडेल.
आमच्या दोघ.
उठा उठा, हो का उठा म्हणती या.